त्यांचं अपार्टमेंट. लिफ्टमध्ये एवढे बसत नव्हते तरी बसलात आम्ही बळबळ बळबळच बसलात म्हणजे लिफ्ट काय बंद होत नव्हतं तरी झालं. आता चला, आता ताईच्या घरी आम्ही पोहोचणार. हे आमच्या ताईचं किचन, किचन रूम. ही लहान लहान लेकरं आलेले आहेत. बघा किती सुपर असं किचन आहे त्यांचं. वा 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 वा. हे भांडे ठेवायला, पसारा काय बी ठेवायला, त्याच्यात किती सगळे भांडे बसतात, म्हणजे वर ठेवायचं टेन्शनच नाही.
किती भांडे
किती जबरदस्त आहे रे बाबा यांचं. आपल्या गरीबाचं काय आता कमवावं लागेल आपल्याला. हे आमच्या चुलता आमच्या टिलीसोबत गप्पा मारताना बघ काय म्हणाल ती काय नाही की. ही आमची दा भाऊजी, ती आमची ताई चिकूला घेऊन, ही मामी, मामाचा मुलगा. ही ही हॉल एवढा मोठा दिसते, बेडरूम. हे आमच्या चुलत बहिणी माझ्या विशला घेऊन चालत आहेत.
बरं, लेकरू कसं?
आणि आमचा भाऊ गेला पुढं. चला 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 लवकर चला, गडबड करा लवकर, जेवायला जायचं जेवायला. तुम्हाला जेवू वाटायला का नाही काय समजत नाही, भूक लागली आम्हाला इथं. चला चला लवकर चला या.
हमारा बच्ची भाची से कमी है क्या?
काय चला बाबा, ढिगडे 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 ढिगडे. चला कुठं आहे रे जेवाय? अरे जेवायला कुठं आहे? काय मायला जेवायला जायचं लवकर. चला खा खाऊ नका. वा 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 वा, शिमला मिरची, काजू कतली, शिरा, पुरी, वडे. हे बघा आमची पुतणी कशी खेळती. मन पसंत झालं रे बाबा येऊन, लय भारी वाटायले मला, नंबर एक वाटायले. मस्त खायला आईस्क्रीम बिस्क्रीम सगळे पदार्थ होते. पण सगळा परिवार बघून ए इकडे काय तुमचं उडी मागायचं?
पॅन्ट बघा तुमचं आयडी.
आ अरे बापरे, पहिलवान. हे आमच्या घरातले सगळे पहिलवान म्हणतात काही की. हे आमचा टायगर बी तिथंच आहे. नको. हे आमच्या पुतण्या आगावायला उड्या मारणार. ही आमची वहिनी, मोठी वहिनी सगळ्यात, आणि त्या माझा मोठा भाऊ संदेश भाऊ. आमची वहिनीने आमच्या मिस्टरला हाय म्हणून शिकवायली, हाय म्हण हाय म्हण म्हणत आहे. <laughs>
नाव ठरवलं काही?
ही माझा भाऊ अण्णा, छोटा संदेश भाऊ नंतरचा.
लाडाला मिष्टी म्हणायचं तुला. रश्मिका. दुसरं काय असं तर चेंज केलं.
हे संदेश भाऊचे दोन मुलं जुडवा मुली आहेत, आणि ते झुट्टू बांधलेले जे आहेत ते टायगर, आणि तिकडे माझी बायको ही वहिनी.
चेंज केलं आणि कन्फर्म केलं नाही. नाही नाही नाही, कपडा नाव नाही.
माझा एक फोटो काढा.
फोटो कोणाला पाठवू? कोणाला कशाले? आपल्यालेच. कशाले कोणाले? कोणाले कशाले? कोणाले कशाले? अच्छा जाते. अच्छा अच्छा येते मैं निकलाले. ओले बापले, ओले बापले, का आजी इकडे इकडे. पप्पा गले बघा, पप्पा पप्पा गले बघा, पप्पा गले बघा, पप्पा गले. ओ ओ, काय नक्की उडू राहिले?
बाई, फोटो काढा हो. सुंदर हसायला.
काय नक्की उडू राहिले? बाईले बाईले, अरे बापरे, अरे बापरे, काय लाड होते. अरे बापरे, काय.
कार्यक्रम सुरू झालेला आहे. इथं गोंधळात आता हे आडू थांबले नाही, मला काही दिसत नाही आता. माझ्या मिस्टरीला दाखवतो तुम्हाला आता. इकडून बघतो दिसतंय का तर. हे आमचा टिल्या इकडे आगावपणा करायला या रूम मध्ये. यार पळू नका रे बाबा, काय सांगावं आणि काय नाही की. चला चला लवकर चला चला, बघू रे आम्हाला कार्यक्रम. चला, ते कार्यक्रमाचा मेळ काय कळना आता. हे नुसतं तिकडे.